रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने माझी उमेदवारी घोषित केलेली आहे. मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नड्डाजी आणि अमितजी शाह होम मिनिस्टर, तसेच सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे, आभारी आहे की यांच्यामुळे मला ही उमेदवारी मिळालेली आहे.
दादा, उद्या उमेदवारी जा- अ, उमेदवारी अर्ज भरणार आहात,
अर्ज.
उद्या सकाळी अकरा वाजता.
कशा पद्धतीने माहोल असेल उद्या?
आनंदी आनंद, जिंकण्यासाठी आम्ही लढतो आणि जिंकणार.
मोठं शक्ती प्रदर्शन असू मोठं शक्ती प्रदर्शन असू शकतं.
नाही, शक्ती काय, शक्ती आहेतच ना, प्रदर्शन करायची सवय नाही मला, नाही तर काय नाही, त्यासाठी काय आज जाहीर झाले, उद्या ज्यांना क समजलं आहे उद्या फॉर्म भरणार ते येतील सगळे.
राणेसाहेब जर तरवर विश्वास ठेवत नाहीत, मात्र आता उमेदवारी जाहीर झालेली आहे. किती लाखांच्या फरकाचा?
अडीच लाखाच्या फरकाने मी निवडून येणार. धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.